आजच्या व्हिडिओमध्ये ही सुंदर अशी साडी आपण कशा प्रकारे गौरीला नेसू शकणार आहोत ते बघणार आहोत. ही साडी नेसत असताना खूप काही छोट्या छोट्या गोष्टी कशा पद्धतीने मी यूज केलेल्या आहेत, या प्लेट्स सरळ ठेवण्यासाठी मी काय यूज केल्या, कमरेवरती ज्या काही छोट्या प्लेट्स आलेल्या आहेत त्याच्यासाठी मी काय कुठल्या पिन्सचा वापर केलेला आहे, या सगळ्या गोष्टी इन डिटेलमध्ये मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आजची साडी कुठल्याही रिझनवरती आवडली तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आजची साडी नेसवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ती देखील नक्की सांगा. आज जो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे यूट्यूबवरती पहिलाच असा व्हिडिओ असणार आहे की इन डिटेलमध्ये मी तुम्हाला छोट्या छोट्या या टिप्स मी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. तर या ठिकाणी मी अशा प्रकारे एक सावार साडी घेतलेली आहे. या साडीमध्ये आपण ही जी गौराई आहे या गौराईला साडी नेसवणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, आता ही जी माझ्याकडे गौराईचं जे स्टँड आहे ते जवळपास तीन फुटाचं असं आहे. तुमच्याकडे मोठं असेल तर तुम्ही अखंड अशी जितकी उंची येईल साडीची तितकी या ठिकाणी तुम्ही साडीची उंची घेऊ शकता, ठीक आहे. पण आपल्याला या ठिकाणी माझी ही जवळपास तीन फुटाचीच अशी ही गौराईचं स्टँड आहे. त्यासाठी मी काय करणार आहे, ही बघा ही आपली साडीची आहे ही पूर्ण उंची, ओके. तर या पूर्ण उंचीला आपल्याला असं हाफ करून घ्यायचं आहे. म्हणजे मी या ठिकाणी काय करणार आहे, साडी अशा प्रकारे फोल्ड करून घेणार आहे, ठीक आहे. म्हणजे माझी जी उंची आहे गौराईला ही एकदम परफेक्ट येईल. हे बघा अशा प्रकारे ही माझ्या माझ्याकडे जे स्टँड आहे त्याच्यासाठी एकदम परफेक्ट अशी ही उंची असणार आहे. पण या ठिकाणी जर तुमचं स्टँड मोठं असेल तर तुम्ही अखंड अशी पूर्ण उंची घेतली तरी चालणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मी एक गोष्ट तुम्हाला सांगते. ज्यावेळेस मी साडी नेसवते त्यावेळेस मी बऱ्याच वेळेस मिऱ्या बोलते. जसं आता मी आता मिऱ्या घेत आहे, ठीक आहे. तर मिऱ्या आमच्याकडे मिऱ्या बोलल्या जातात, आता काही भागामध्ये निऱ्या बोलल्या जातात. तर आता प्रत्येकाची भाषा ही वेगवेगळी असते. तर ज्यावेळेस मी मिऱ्या बोलेल त्यावेळेस समजून घ्या, जर तुमच्या भाषेकडे तुमच्याकडे जर निऱ्या बोलत असतील तर ती गोष्ट तुम्ही तेवढी समजून घ्या, ठीक आहे. परत कमेंट येण्याआधीच मी तुम्हाला ही गोष्ट क्लिअर केली, नाही तर बऱ्याच जणांचे कन्फ्युजन होतं की तुम्ही मिऱ्या का बोलता आहेत तर निऱ्या बोला असं, ठीक आहे. तर साडीला सुरुवात करूया. तर बघा मी साडी काय केली इथं हाफ फोल्ड अशी करून घेतली, ठीक आहे. ही आपण काय केली, फोल्ड केलेली आहे ही बाजू. आता ही साडी मी पूर्णच अशी फोल्ड करून घेते, पूर्ण शेवटपर्यंत आपल्याला अशी फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला मिऱ्या टाकता येतील, ओके. हे बघा अशा प्रकारे मी हाफ अशी फोल्ड करून घेते, ओके. अशी आपण हाफ फोल्डशी फोल्ड करून घेतलेली आहे. आता या ठिकाणी हा जो पदराचा भाग आहे हा जवळपास एक हात असा आपल्याला सोडून जितके आपल्या मिऱ्या बसणार आहे तितक्या या ठिकाणी मिऱ्या टाकून घ्यायच्या आहेत, ठीक आहे. तर मी सुरुवात इथून करणार आहे. आता हे अंदाज धरायचा किंवा तुम्ही या ठिकाणी एक पिन केली तरी चालेल, म्हणजे पिन लावून घ्यायची अंदाजसाठी की आपल्याला पदर किती सोडायचा आहे तो, ठीक आहे. ही नेसती बाजू आपली, ठीक आहे.
ही आहे नेसती बाजू. नेसती बाजूपासून नॉर्मली आपल्याला अर्धाच असा हात सोडून द्यायचा आहे नेसत्या बाजूकडून, आणि जितकी आपली साडी आहे त्या साडीच्या आता मी मिऱ्या टाकून घेते. आता मिऱ्या टाकत असताना आपल्याला एकदम छोट्या छोट्या बारीक अशा घ्यायच्या आहेत. हे बघा असं मिऱ्यात असं टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला, छोट्या छोट्या अशा टाकत जायच्या आहेत. व्यवस्थित साडीचा इथं मध्य घ्यायचा आहे. मध्य नाही मी इथं फोल्ड केलेली आहे, त्याच मध्यावरती घेऊन अशा प्रकारे आपल्याला सगळ्या ह्या प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. तुम्ही या ठिकाणी वाटलं तर कोणाची मदत देखील घेऊ शकतात. ठीक आहे, पकड जी तिकडनं पदराचा भाग आहे, बरोबर सेंटर देशील ना. या मिऱ्या थोडा छोटा छोटाच टाकत जायच्या आहेत. जवळपास मी इथे दोन ते अडीच इंच अशी मी मिरीची जी रुंदी आहे ती घेतलेली आहे. एक अंदाज धरायचा आपल्याला पदर किती सोडायचा आहे तो, आणि त्या अंदाजाप्रमाणे तिथपर्यंत आपल्याला ह्या सगळ्या मिऱ्या टाकून घ्यायच्या आहेत. मी इथे अशा प्रकारे सगळ्या मिऱ्या ह्या टाकून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ही जी साडी आहे, ज्या साडींच्या मिऱ्या आहेत त्या आपण आता गौरीचे जो कमरेचा भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला पॅक करायच्या आहेत. सुरुवातीला मी परत इथे मिऱ्या एकसारख्या करून घेते, ज्या काही खालीवर झाल्या असतील त्या देखील व्यवस्थित आपल्याला करून घ्यायच्या आहेत. जसे आता बघा अशा प्रकारे मोठ्या पिण्या येतात, त्या पिण्यांचा वापर करून मी या ठिकाणी असं पिनअप करून घेते, म्हणजे माझ्या ज्या मिऱ्या आहेत त्या मागं पुढं होणार नाही. आता ही जी साडी मी नेसवणार आहे यामध्ये मी छोट्या मोठ्या गोष्टी खूप अशा टिप्स तुम्हाला दाखव सांगणार आहे. त्या टिप्सचा वापर करून तुम्ही खूप छान प्रकारे फिनिशिंगमध्ये ही साडी वेअर करू शकता. हे बघा इथे मी पिनअप करून घेतला, म्हणजे माझ्या ज्या मिऱ्या आहेत त्या अजिबात सरकणार नाही. ठीक आहे, आता मी बरोबर इथं सेंटरला हा भाग घेईल. आता बघा मी हा फक्त अर्धा हात असा इकडनं नेसत्या बाजूने ही साडी सोडली होती, बरोबर. हे बघा हा भाग बरोबर इथं येईल, तर थोडासा आणखीन एक मी मिरी इथे टाकून घेते. तर या ठिकाणी आपला जो हा सेंटर असतो बॅक साईडचा, त्या सेंटरलाच आपल्याला मागचा नेसता भाग आला पाहिजे, ह्या हिशोबाने मी इथे घेते. आता बघा या ठिकाणी बघा माझा जो स्टँड आहे या स्टँडला एकदम प्रॉपर असं ह्या मिऱ्यांची जी उंची आहे ते एकदम बरोबर आलेली आहे. पण या ठिकाणी तुमची जे स्टँड मोठा असेल तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलेलं आहे साडीची उंची मोजून त्या हिशोबाने तुम्ही साडी येथे घ्यायची आहे. आता मी या ठिकाणी काय करणार आहे, दोरीने ही बाजू पॅक करणार आहे. पकड जी. ठिकाणी आपल्याला कमरेच्या दिशेला आता ही बाजू जी आहे ती दोरीने व्यवस्थित पॅक करायची आहे. इकडे मग पकड.
आता हा थांबा, हा मी हे मिऱ्या लावण्याच्या आधी एक गोष्ट सांगते. हा जो स्टँड आहे ना, मी त्याला एक अशा प्रकारे एक स्कार्फ बांधून घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही एक कपडा घ्या, ठीक आहे. आता हे स्कार्फ बांधण्याचं कारण काय आहे ते मी तुम्हाला थोड्या वेळाने परत सांगेलच, ठीक आहे. तर हा स्कार्फ हा बांधलाच गेला पाहिजे आणि त्यानंतरला मग आपल्याला साडी जी आहे ती नेसून घ्यायची आहे, ठीक आहे. तर बघा इथे मी कमरेच्या वरच्या बाजूला या ठिकाणी या मिऱ्या आता दोरीने पॅक करून घेते.
मी पकडते.
हां पकड. हे बघा हा जो सेंटर आहे ना, बरोबर बॅक साईडचा जो सेंटर आहे ना आपला गौराईचा, तिथपर्यंत आला पाहिजे, ठीक आहे. जास्त पुढपर्यंत आपल्याला घेण्याची गरज नाहीये. हे बघा अशा प्रकारे मी इथे काय केलं, दोरीने हा भाग इथे मी पॅक करून घेते, नाही राहू दे. हे बघा पुढच्या बाजूने तुम्ही बघू शकतात किती सुंदर अशा मिऱ्या आपल्या आलेल्या आहेत. जो पुढचा जो मिऱ्यांचा भाग आहे तो एकदम प्रॉपर असा आलेला आहे. मिऱ्या आपल्या छोट्या घेतल्यामुळे काय होतं, मिऱ्यांचा हा भाग खूप सारा असा तयार होतोय. बघा छोट्या छोट्या मिऱ्या घेतल्यामुळे सगळ्या मिऱ्या एकदम मस्त अशा आलेल्या आहेत. आता आता हा जो इकडचा भाग आहे आपला पायाचा, या पायाच्या भागाला आपल्याला काय करायचं आहे, ही साडी मी बाजूला टाकून घेतली. बघा मी आता काय करणार आहे, इकडच्या बाजूला आपल्याला हा जो भाग आहे हा असा हा जो भाग आहे ना आपला, आपण हा अर्ध्यातनच लावलाय मागच्या बाजूला, त्यामुळे काय करायचं आहे, हा व्यवस्थित इथे पिनअप करून घ्यायचा आहे. इथे व्यवस्थित आपल्याला पिनअप करून घ्यायचा आहे. आणि ह्या ज्या मिऱ्या आहेत बरोबर आपल्याला सेंटरला घ्यायच्या आहेत. ओके, आता हा आपला पदराचा भाग आहे. एकदा मी पदर परत चेक करून बघते बरोबर येतोय का, असं नसेल येत तर आपल्याला थोडासा मोठा करून घ्यायचा आहे. मी या ठिकाणाहून परत एक मिरी काय करणार आहे, काढून घेणार आहे. हे बघा अशी एक मिरी काढून घेतली, ठीक आहे. पिन लावण्याचा हा एक फायदा आहे, इझिली आपल्याला पिनामधून एखादी मिरी जर कमी किंवा जास्त करायची असेल ती आपल्याला करता येते. परत मिरी काढली. आता मिरी काढल्यानंतरला हे बघा मी आता परत एकदा पदर चेक करून घेते बरोबर येतोय का. तर बघा या ठिकाणी आपला पदराचा भाग हा एकदम प्रॉपर उंची येत आहे, ठीक आहे. तर आता उंचीच बाजूला ठेवू आपण, आता काठाचं बघूया. आता या ठिकाणी हा भाग असा उचलायचा आणि या ठिकाणी हा भाग इथे पिनअप करायचा आहे. काय करायचं आहे, पिन लावून घ्यायचा आहे इथे. हे बघा या ठिकाणी पिन लावण्यासाठी सुद्धा आतला जो स्कार्फचा भाग आहे तो आपल्याला कामात येतो. अशा प्रकारे पिन लावून घेतला. आता या ठिकाणी ज्या काही चुन्या मी घेणार आहे त्या खूप सुंदर अशा तयार करायच्या आहेत. आता त्या कशा तयार करायच्या त्या मी तुम्हाला थोडं जवळून दाखवते. थोडंसं झूम करशील हं. हे बघा आता हा काठ आहे.
आता या ठिकाणी आपण ज्यावेळेस हा जो भाग तयार करणार आहोत मिरींचा, त्याच्यासाठी अशा प्रकारे बॉल पिनचा वापर करायचा आहे. बॉल पिन देखील आपल्याला चांगले यूज करायचे आहे. कधी कधी बॉल पिन देखील दोन प्रकार येतात, एक चांगल्या क्वालिटीमध्ये आणि एक साध्या क्वालिटीमध्ये. चांगल्या क्वालिटीचा घ्यायचा आहे, साध्या क्वालिटीमध्ये जर तुम्ही पिना घेतल्या तर साडी ही खराब होऊ शकते, त्यामुळे चांगल्या क्वालिटीच्याच आपल्याला बॉल पिन्स घ्यायच्या आहेत. हे बघा, आता या ठिकाणी मी इथे तर मी एक पिन लावून घेतली, तरी देखील मी एक बॉल पिन लावून घेते. ठीक आहे, आता हा जो भाग आहे या ठिकाणी परत मी इथे बॉल पिन अशा प्रकारे लावून घेते. अशा प्रकारे मी इथे बॉल पिन ही लावून घेतलेली आहे. आता आपल्याला या ठिकाणी छोट्या छोट्या अशा बारीक चुन्या टाकत जायच्या आहेत. थोडं जवळून घेते का?
घेतला, झूम केलं.
हे बघा, अशी एक प्लेट उचलायची, ही अशी या ठिकाणी पकडायची, जवळ जी तिकडच्या बाजूने. बघा मी काय केलं, इथे कुणाची तरी हेल्प घ्यावी लागेल हा तुम्हाला. हे बघा, अशी एक घेतलं, एक एक पिन तिकडनं लाव, एक मी इकडनं लावते. हे बघा, एक इकडनं एक बॉल पिन लावायची, एक तिकडनं एक बॉल पिन लावायची.
असं नाही.
आता बघा, मी कपडा लावण्याचं कारण हेच होतं, ज्यावेळेस आपण अशा प्रकारे बॉल पिनचा वापर करू तर बॉल पिन्ससाठी आपल्याला आतल्या बाजूला असा स्कार्फ बांधून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला ह्या ज्या प्लेटिंग आहे ज्यावेळेस आपण करू त्यावेळेस स्कार्फवरती इझिली ह्या पिना लागल्या जातील आणि आपला हा जो भाग आहे खूप सुंदर असा तयार होतो. ज्यावेळेस पूर्ण कंप्लीट होईल त्यावेळेस तुम्ही बघू शकतात किती सुंदर असा हा भाग तयार होईल. मी एकदम छोट्या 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 अशा मिऱ्या टाकत या पिना लावून घेते. आता मी सगळ्या प्लेट्स अशाच सेम पद्धतीने टाकत जाते. ठीक आहे,
बंद कट कर. सर्व झाल्यानंतर सगळं डायरेक्ट.
आता या ठिकाणी ह्या प्लेट्स सगळ्या घेतल्या आहेत मी. ते बघा, हा बरोबर आपला जी उंची आहे गौरीची तिथपर्यंत आपल्याला ह्या प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, ते बघा इथे ह्या प्लेट्स किती सुंदर अशा तयार झालेल्या आहेत. एकदम फिनिशिंगमध्ये आपल्या या ठिकाणी ह्या प्लेट्स तयार झालेल्या आहेत. हे बघा, या ठिकाणी आपल्या ह्या प्लेट्स किती सुंदर तयार झालेल्या आहेत. ठीक आहे, आता जितकी उंची होती तितकी साडी मी तशीच ठेवली आणि या भागात अशा सुंदर अशा प्लेट्स टाकून घेतलेल्या आहेत. आता बघा या ठिकाणी किती सुंदर अशा आपल्या या मिऱ्या झालेल्या आहेत. आता आपल्याला हा जो पायाचा भाग आहे हे बघा, इतक्या उंचीप्रमाणे आपल्याला साडीचे घेऊन घ्यायचा आहे आणि या ठिकाणी परत आपण पिनअप करून घेणार आहोत असं. ठीक आहे, येथे परत आपल्याला पिनअप करून घ्यायचं आहे.
हे बघा, इथं पिनअप केला म्हणजे ह्याचा पायाचा भाग आपला असा तयार होईल. या ठिकाणी आपला हा पिनांचा भाग असा दिसतोय, बरोबर. आता याला थोडंसं छान दिसावं म्हणून काय करणार आहे मी, परत या ठिकाणी ह्याच्या मिऱ्या आहेत व्यवस्थित पसरून घ्यायच्यात पुढच्या बाजूने आणि या ठिकाणी दोन नंबरची मिरी उचलायची आहे आपल्याला आणि दोन नंबरच्या मिरीवरती परत आपल्याला एक अशी बॉल पिन यूज करून घ्यायची आहे. ही आतल्या बाजूला अशी टाकून घ्यायची आहे, म्हणजे आतल्या बाजूच्या ज्या काही बॉल्स पिन असतील ना आपल्या, बघा ह्या सगळ्या व्यवस्थित झाकल्या जातील. हे बघा, तुम्हाला दिसतंय का बॉल पिन्स वगैरे दिसतंय इथं? नाही ना? एकदम सुंदर अशी आपली या ठिकाणी फिनिशिंग आलेली आहे साडीला. ठीक आहे, आता या ठिकाणी तुम्ही स्ट्रेटनरचा वापर करून देखील या ज्या मिऱ्या आहेत त्या छान तयार करून घेऊ शकतात. इथे लाव अशा प्रकारे स्ट्रेटनरचा वापर केल्यामुळे काय होतं, मिऱ्या ह्या खूप सुंदर अशा तयार होतात. तुम्ही इस्त्रीच्या साहाय्याने देखील करू शकतात मिऱ्या, पण मग सुरुवातीला आपण जसं हातावरती आपण मिरी टाकून घेतो त्यावेळेसच खाली आणि वरती व्यवस्थित पिनअप करून मग तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारे प्रेस करून घेऊ शकतात. पण स्ट्रेटनरच्या साहाय्याने जास्त सोपं जातं. हे बघा, आता अशा प्रकारे मिऱ्या आपण व्यवस्थित एक एक करून व्यवस्थित प्रेस करून घेतलेली आहे. टेम्परेचर हे आपल्याला हेअर स्ट्रेटनरचं कमी ठेवायचं आहे, हेअर स्ट्रेटनरचं टेम्परेचर जास्त ठेवायचं नाही, नाही तर तुमची जी साडी आहे ती जळू शकते. सहसा आपल्याकडे साड्या ह्या सिल्कच्याच असतात, त्याला टेम्परेचर जास्त लागल्यामुळे काय होतं, साडी ही जळण्याचे चान्सेस असतात. ठीक आहे, ते बघा अशा प्रकारे प्लेट्स किती सुंदर आपल्या तयार झालेल्या आहेत. किती सुंदर अशा प्लेट्स तयार झालेल्या आहेत. इथल्या या ह्या पण प्लेट्स किती सुंदर तयार झालेल्या आहेत आणि या देखील खूप सुंदर अशा तयार झालेल्या आहेत. मी तुम्हाला एकदा जवळून दाखवते. जी आणते इकडे, दाखव दाखव. हे बघा, खालून वरती मी खूप सुंदर अशा ह्या प्लेट्स टाकून घेतलेल्या आहेत. एकदम जास्तीच्या अशा प्लेट्स तयार झालेल्या आहेत. हे बघा, त्यासाठीच आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचे आहे सुरुवातीला, म्हणजे आपल्या मिऱ्या सुटणार नाही प्रेस करताना. ठीक आहे, जो हाताचा भाग आहे तो मी या ठिकाणी ठेवून घेते. च्या बांगडे किती सुंदर आहेत पाय.
हो, तेच बघत होते केव्हाच.
हे बघा, इथे मी हात हे लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला जो पदर आहे तो व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. असा मी पुढं आणला, हा एकच पोर्शन. ओके, आता हे बघा, हा इथे व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. मागच्या बाजूने जास्त हा भाग ओढायचा नाही, कारण की मागच्या बाजूला आपण बॉल पिन वापरलेले आहेत. हे बघा, या ठिकाणी इथे आपण बॉल पिन वापरलेला आहे, त्यामुळे हा भाग जास्त ओढायचा नाहीये. ठीक आहे, येथे हा भाग ठेवून घेतला आधी सुरुवातीला, इथे पिन लावून घ्यायचे आहे. आता आपल्याला एक एक करत सगळ्या मिऱ्या टाकून घ्यायच्या आहेत.
वाव.
तुम्हाला वाटलं तर तुम्हाला थोडा मोठा पदर सोडायचा आहे तर तुम्ही मोठा पदर देखील येथे सोडू शकता. आता इथे बॅक साईडला आपल्याला सुरुवातीला एक मोठी पिन लावून घ्यायची आहे आणि तुमचं जे काही ब्लाऊज असेल गौरीचं त्याच्यावरती नंतरून तुम्ही एक सिंगल छोटी पिनने च्या साहाय्याने मग पदर पॅक करू शकतात. सुरुवातीला एक मोठ्या पिनने असं सगळ्या प्लेट्स घेऊन टाकायच्या आहेत. आता बॅक साईडला आपल्याला काय करायचं आहे, बॅक साईडला हा अशा प्रकारे हा घोळ तयार होईल, कारण की इथे आपण सगळ्या ह्या बॉल पिनच्या साहाय्याने मिऱ्या टाकून घेतलेल्या आहेत. या व्यवस्थित आपल्याला पिनअप करून घ्यायच्या आहेत. असं हे करून एक बॉल पिन यूज करून घ्यायचे आहे आणि त्याच्या साहाय्याने आपल्याला हे पॅक करून घ्यायचं आहे. ठीक आहे. आता ह्या ज्या मिऱ्या आहेत ह्या फुगत आहेत, हे बघा थोड्याशा फ्लफी होत आहे. ते या ठिकाणी परत मी इथे स्ट्रेटनरच्या साहाय्याने व्यवस्थित मिऱ्या ज्या आहेत प्रेस करून घेते परत. मिऱ्या ज्या आहेत त्या प्रेस करून घ्यायच्या आहेत, म्हणजे ते छान तयार होतील. तर माझी साडी ही थोडीशी जास्त जाड आहे त्यामुळे थोडंसं करायला अवघड जाते. नाहीच तर तुम्ही या ठिकाणी काय करू शकतात, पिनअपच्या साहाय्याने बॅकला ठेवू शकतात किंवा जर तुमचा पदर येणार असेल तर तुम्हाला इथे प्रेस करण्याची देखील गरज नाही पडत. आता पुढच्या बाजूला देखील मी इथे मस्तपैकी एक छो थोडंसं असं प्रेस करून घेते, म्हणजे आपली जी साडीची फिनिशिंग आहे ती खूप छान दिसते. हे बघा, तुम्हाला वाटलं तर तुम्ही पुढच्या बाजूला या ठिकाणी मिरी पिनचा वापर देखील करू शकता. पॉज कर एक मिनिट. तर अशा प्रकारे आपली ही साडी नेसून झालेली आहे. येथे मी मुखवटा टाकून घेतलेला आहे. तुम्ही मी मुखवटा टाकून घेतलेला आहे. तुम्ही ज्वेलरी वगैरे टाकून देखील अशा प्रकारे साडी तयार करू शकतात. ज्वेलरी नंतरला टाकून घ्यायची आहे किंवा आधी टाकले तरी चालेल. आता ही साडी तुम्ही अशी हातातून सुद्धा घेऊ शकतात किंवा डोक्यावरून सुद्धा घेऊ शकतात.
डोक्यावर.
हे बघा, ती सुंदर अशी आपली साडी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची साडी कशी वाटली नक्की कमेंट करा. इथे मी ज्वेलरी घालून घेते आणि परत तुम्हाला एकदा लुक दाखवते. साडी तयार झालेली आहे. खूप छान अशा मिऱ्या या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. खूप सुंदर अशी चापून चुपून आपली आजची गौराई तयार झालेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
दीड वाजले.